माथेरान महाराष्ट्रातलं सुंदर निसर्गरम्य एक हिल स्टेशन, जिकडे आमची वुमन्स ट्रिप गेली होती फ्रेंडशिप डे निमित्त. आणि ही ट्रिप आम्ही कशी घालवली, काय काय मजा केली आणि काय अनुभव आम्हाला आला हे जाणून घ्यायचं असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सकाळी 5:45 वाजता मी घरातून बाहेर पडली आहे, कारण मला आज 6:30ची लोकल पकडायची आहे नेरळला जाण्यासाठी.
हॅलो, हाय, फायनली आम्ही भेटलेलो आहोत.
दरवर्षी फ्रेंडशिप डेच्या दिवशी आमची ट्रिप ठरलेलीच असते, त्याचप्रमाणे यावर्षी चाललो आहे आम्ही माथेरान. तर मी वेस्टर्न लाईनला राहते, त्यामुळे मी मेट्रो पकडून घाटकोपरला आली आहे. घाटकोपरवरून आम्ही नेरळला चाललो आहे आणि इथे नेरळ स्टेशनला बघा आम्हाला सुमेधा आणि मोनाली जॉईन झालेले आहेत. तर नेरळ स्टेशनवरून माथेरानला जाण्यासाठी दोन पर्याय, एक तर टॉय ट्रेन आहे आणि दुसरी म्हणजे टॅक्सी आहे. तर पावसाळ्यामध्ये टॉय ट्रेन बंद असल्याकारणामुळे आम्ही ते टॅक्सी केलेली आहे. त्याचं प्रत्येकी भाडं 100 रुपये आहे. तर ही टॅक्सी अमन लॉजपर्यंत आम्हाला सोडणार आहे. अमन लॉजनंतर आम्ही टॉय ट्रेन पण करू शकतो किंवा चालत जाऊ शकतो, कारण पुढून अमन लॉजपासून माथेरान स्टेशनपर्यंत 3 किलोमीटरचं अंतर आहे. तर या घाटातून ही खरी टॅक्सी चालली आहे आणि हे आहे मेन प्रवेशद्वार. इथून आम्ही माथेरानला जाण्यासाठी खरं एंट्री घेतलेली आहे. माथेरान म्हणजे महाराष्ट्रातलं एक प्रसिद्ध थंड हवेचं ठिकाण, जे मुंबईपासून फक्त 2 तासाच्या अंतरावरती आहे आणि पुण्यापासून सुद्धा अर्थात हे जवळच आहे. त्यामुळे अर्थातच इथे पर्यटकांची गर्दी फार असते आणि जर तुम्ही शनिवार रविवार पकडून इथे राहायला येत असाल तर माथेरान महाग पडतं. बरं, वन डे ट्रिपसुद्धा बरेच जण माथेरानमध्ये करतात, पण ते थोडं हेक्टिक होतं असं मला वाटतं, कारण माथेरान म्हणजे खूप सुंदर असं थंड हवेचं ठिकाण आहे. एक इको सेन्सिटिव्ह झोन आहे जिथे वाहनं चालवू शकत नाही. त्यामुळे माथेरान जर तुम्हाला फिरायचं असेल तर घोडे नाहीतर आपली पायपीट करणं अगदी योग्य. माथेरानला मी तरी बरेच वेळा आली आणि ही बहुतेक माझी 5वी किंवा 6वी वेळ आहे. आणि पण पावसाळ्यातलं माथेरान जबरदस्त आहे, म्हणजे एखाद्या हिमाचल प्रदेशमधल्या एखाद्या सुंदर हिल स्टेशनप्रमाणे माथेरान.
फायनली आम्ही पोहोचलेलो आहे माथेरानला. सुमेधाची ड्रीम ट्रिप होती आणि तिच्या हट्टापायी आलो असं म्हणायला हरकत नाही.
फ्रेंडशिप डे काय म्हणतात, स्पॉइल
नाही केलाय. दरवर्षीप्रमाणे फ्रेंडशिप डेला असतो एकत्र, आणि यावर्षी पण ती फॉलो केलेली आहे.
प्रथा फॉलो केली
तर आम्ही आता पोचलेलो आहोत माथेरानच्या प्रवेशद्वाराकडे, म्हणजे दस्तुरी नाका येथे. आणि इथून माथेरानला आत जाण्यासाठी प्रवेश घ्यावा लागतो, त्याचं तिकीट आहे 50 रुपये. तर इथे आल्या आल्याच तुम्हाला लक्षात येईल की ते माकडांचं राज्य जास्त आहे आणि या माकडांपासून संरक्षण होण्यासाठी इथे जाळी बसवलेली आहे आणि इथून आता आपण प्रवेश घ्यायचा आहे.
तर पावसाळ्यात जर तुम्ही फिरणार असाल तर इथे रेनकोट उपलब्ध आहेत. 100ला 3 रेनकोटसुद्धा तुम्हाला मिळतात, जे अगदी साधे असतात पण ते काम चलाऊ होऊन जातात. माथेरान फिरताना पाऊस बऱ्यापैकी पडत असतो तेव्हा रेनकोट घालणं गरजेचं होऊन जातं. आणि इथे लाल माती तुम्हाला दिसेल. तर टॉय ट्रेनला गर्दी असल्यामुळे हे आम्हाला दादा भेटले, ज्यांनी आमचं सगळं सामान कॅरी केलं. त्यांना आम्ही काही पैसे दिले आणि आम्ही आता चालत चाललेलो आहोत आमच्या हॉटेलवर. तर हे आहे ॲक्च्युली अमन लॉजचं जे स्टेशन आहे ते, तिथून टॉय ट्रेन तुम्हाला मिळते. पण संडे होता त्यामुळे गर्दी होती, म्हणून आम्ही टॉय ट्रेन न घेता सरळ चालत जायचा विचार केला. तर ही आहे टॉय ट्रेन आणि ज्याचं तिकीट आहे 55 रुपये, फर्स्ट क्लासचं तिकीट आहे 95 रुपये. तर जर तुम्हाला चालत जायचं असेल तर ट्रॅकला धरून चालत जाणं अगदी योग्य, तुम्ही अगदी मार्केटपर्यंत पोहोचता.
सो ट्रॅक पकडून आम्ही चाललेलो आहोत. <laughs> अच्छा, व्हिडिओ.
आणि आमचे दादा पुढे गेलेले आहेत.
तर येस, इथे पोचल्यानंतर ना इतकं सुंदर वाटत होतं, इतकं सुंदर वातावरण पावसाळ्यामधलं. आता इथे आमची सुमेधा चालता चालता बऱ्याच गोष्टी विकत घेत चाललेली आहे, शेंगा घेते. तर इंदिरा गांधी नगर आलं आणि तिथे आमचं हॉटेल होतं. आमचं हॉटेल हे स्टेशनच्या अलीकडे म्हणजे मार्केटच्या जरा अलीकडेच होतं. आणि इकडे तुम्ही वातावरण बघू शकता किती सुंदर होतं. मला खरंच असं वाटलं की मी एखाद्या हिमाचल प्रदेशमधल्या एखाद्या सुंदर थंड हवेच्या ठिकाणी आले. मला विश्वासच बसत नव्हता आहे की हे मुंबईमधलं हे हिल स्टेशनमधले आहे, मुंबईच्या जवळ असलेलं. तर हे आहे आमचं हॉटेल जे आम्ही बुक केलं होतं, त्याचं नाव आहे क्षितिज कॉटेज. पण झालं असं की आम्ही फार लवकर पोचलो, त्यामुळे तिथे चेकआउट झालेला नव्हता, त्यामुळे इथेच आम्ही बॅग्स ठेवल्या, चेंज केलं.
9:45 वाजले, आम्ही मस्त फ्रेश झालोय आणि आत्ता खरं पेटपूजा करायला चाललोय. कसं वाटतंय अंजू?
मस्त, छान ॲटमॉस्फिअर खूप छान आहे, क्लायमेट थंडावा, म्हणजे खूप प्लेझेंट, छान वाटतंय.
आणि खूप गारवा आहे
गारवा आहे हो.
आणि वुमन्स ट्रिपची गरज असते थोडं रिलॅक्स व्हायला.
ॲक्च्युली आणि आज फ्रेंडशिप डे आहे, त्या निमित्ताने आम्हाला हे एक्सपिरियन्स म्हणजे एकत्र एन्जॉय करता आलं या गोष्टी.
तर जेव्हा आम्ही चालत होतो तेव्हा आपल्याला भरपूर शॉपिंगचे ऑप्शन्स दिसतात. तसं भटकत भटकत आम्ही मार्केटमध्ये खरं पोचलेलो आहे. मार्केटमध्ये काय मिळत नाही तर ऑलमोस्ट सगळ्याच गोष्टी इथे मिळतात आणि इथे विंडो शॉपिंग करायला पण खरंच मजा येते.
मी आलोय केतकरमध्ये आणि आता इथे नाश्ता करतोय. सकाळपासूनचे भुकेलेले चेहरे बघा,
खूप भूक लागली आहे.
खूप भूक लागली आहे आणि बरंच चाललोय आज आम्ही.
तर आम्ही पुरी भाजी घेतलेली होती आणि याची क्वांटिटी बघा, आम्ही पूर्ण खाऊच शकलो नाही. जवळजवळ 6 पुऱ्या आणि भाजी. तर एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही शॉपिंग करत असाल तर ते जीपे चालत नाही, कारण इथे खूप नेटवर्क इश्यू आहे. त्यामुळे इथे तुम्ही कॅश स्वतःजवळ बाळगा असं मी तुम्हाला सांगेन. हे आहे नवरोजी लॉर्ड गार्डन, जे मेन मार्केटमध्ये आहे, मार्केटच्या अगदी समोर आहे. संडे असल्यामुळे इथे बऱ्यापैकी गर्दी होती आणि घोडेवाल्यांना जेव्हा आम्ही विचारलं पॉईंट्स फिरण्यासाठी त्यावेळेस रेट खूप हाय होता, म्हणजे 2500 जोडी असं आम्हाला सांगितलं गेलं. मी तुम्हाला सजेस्ट करेन, जर तुम्हाला शक्य असेल तर सॅटर्डे संडे सोडून माथेरानला तुम्ही या. माथेरान फिरण्यासाठी नक्कीच परवडतं, नाही तर घोड्यामध्ये खरंच बरेच पैसे जातात. तर इथूनसुद्धा माधवजी म्हणून एक पॉईंट दिसतो आणि खूप छान वातावरण इथेसुद्धा वाटत होतं.
फ्लॅट आहे एकदम, पठार पठार म्हणतात ना तसं प्रकार आहे.
लाईक हा एक तरी सेल्फी.
तर याच गार्डनला लागून छत्रपती शिवाजी महाराज उद्यानसुद्धा आहे, हे कनेक्ट आहे. तर बरंच भटकून आम्ही आमच्या कॉटेजला पोचलो. तर साधारण 12:30 वाजता आम्ही चेक इन केलं.
गेट बंद करा. नाहीच ना.
वाव.
अरे हा, हे आहे का गार्डन तुमचं छोटस?
हा, आणि आपला फोटो काढायला पण आहे बघ माथेरान वगैरे.
हे वाव,
नाहीच ना.
ए दरवाजा लावून घे, दरवाजा लावून घे.
डोर आठवणी बंद कर पहिला.
स्पॉट छान आहे सुद्धा.
हा तुला इथे शोधून नाही मिळणार.
तर हा आहे आमचा रूम.
तर पसारा व्हायच्या आधी आम्ही रूम दाखवतो.
हा
ए बॅगा का बाहेर ठेवलंय?
मेन म्हणजे
नाहीच ना.
नाही,
टॉयलेट बाथरूम क्लीन आहेत.
और क्या चाहिए लाइफ में?
घोडे पण आहेत.
बरं, आम्ही मस्त शॉपिंग करून खरं तर आलेलो आहोत आणि माथेरान फिरण्यापेक्षा ना आम्ही जास्त शॉपिंगच केली. तर शॉपिंग दाखवते तुम्हाला.
ही आहे आमची छोटीशी शॉपिंग, छोटीशी छोटीशी.
तर ही आमची छोटीशी आहे, ही छोटीशी. तर आमची माथेरानची आठवण म्हणून आम्ही या चौघींनी सेम पर्स घेतलेले आहेत.
अजून बाकी आहे, आम्ही उद्या अजून करणार आहे.
हा एक युनिक गोष्ट दिसलेली आहे. तर आमच्या सुमेधाला मोह आवरे ना. <laughs> आणि फ्रीज मॅग्नेटची लवर सुमेधा, बघा किती फ्रीज मॅग्नेट. आणि हे माझ्या नित्यासाठी.
वा,
मी बसते पण वा क्या बात. सो कॉलेजची आठवण, फ्रेंडशिप बेल्ट मुद्दामून आणले.
एक कॅडबरी ठेवा.
Happy friendship day.
काय करायचंय? Happy friendship day. मला घातलाय.
Happy friendship day.
नाही घेतली ना.
आणि हा सगळा आम्ही आणलेला सुखं खाऊ आहे, म्हणजे वजन ऑलमोस्ट 3-4 किलो वाढवून जायची आमची इच्छा आहे. अरे रे रे, भूक लागली मरणाची. आणि हे आमची आजची व्हेजची थाली आहे.
भर दुपारी बघा किती मस्त पाऊस पडतो आणि माथेरानचं जे वातावरण होतं ना, इतकं आल्हाददायक होतं, खूप खूप छान वाटत होतं. मुंबईपासून जवळ असलेलं हे थंड हवेचं ठिकाण एकदा तरी तुम्ही इथे नक्की येऊन जा.
तर
दुपारच्या वेळी भरपूर पाऊस पडत होता, त्यामुळे बाहेर पडणं शक्य नाही झालं, पण आम्ही खरं इथे आराम करायला आलेलो, त्यामुळे छान मस्त निवांत वेळ घालवला इथे आम्ही.
काय बोलेल ना, मार काय मायरा, हा बघ लिहिलं इथे.
मायरा.
मायरा मायरा. ए बाई, आणि हळू हा.
तर आमच्या हॉटेलच्या अगदी जवळ मायरा पॉईंट आहे, तो आम्ही चालत चालत मस्तपैकी फिरत फिरत गेलो आणि तो पाहिला. बरं, इथे कुठे स्लिपरी नाही, कारण लाल माती आहे ना, त्यामुळे इथे कुठेही घसरायला वगैरे होत नाही. जर तुम्ही यंगस्टर्स असाल तर तुम्ही नक्कीच हे पॉईंट्स चालत कवर करू शकता, कारण बरेच आराखडे वगैरे मध्ये मध्ये दिलेले आहेत, माथेरानचे नकाशे दिलेले आहेत. पण जर तुमच्यासोबत लहान मुलं किंवा वृद्ध माणसं असतील तर तुम्ही नक्कीच घोडे करा असं मी तुम्हाला सजेस्ट करेन, कारण पॉईंट्स बऱ्यापैकी लांब लांब आहेत आणि मग वाटा शोधत शोधत जातो, त्याच्यामध्ये बराच वेळ आपला जातो, तर तो वेळ वाचतो.
तर हा आहे मायरा पॉईंट आणि इकडचं वातावरण बघा तुम्ही, इतकं सुंदर वाटत होतं. थोडीशी थंडी वाजत होती आणि तुम्ही जिथे जिथे पॉईंट्सला फिरायला जाल तिथे तुम्हाला चहा कॉफीची सोय होते, तिथे कोण ना कोण असतंच. फक्त प्रॉब्लेम हा होतो की जेव्हा तुम्ही फिरताना तेव्हा हातामध्ये काही हातात ठेवू नका, कारण इथे माकडांचा प्रचंड त्रास आहे. तुमच्या हातामध्ये काही खायला जर दिसलं तर ते तुमच्याजवळ येऊन ते खेचून घेऊन जातात. तर ही काळजी तुम्ही इथे कुठेही पॉईंट्स फिरताना घेतली पाहिजे. पावसाळ्यातलं माथेरान अनुभवणं हा एक वेगळंच सुख आहे, म्हणजे प्रचंड धुकं असतं आणि जर पाऊस खूपच पडत असेल तर समोर काही दिसत नाही. तर थोडंसं वातावरण शांत होतं, त्यामुळे समोरच्या डोंगररांगा दिसत होत्या. पण माथेरानचा नेमका अर्थ काय माहिती आहे? माथ्यावरचं जंगल, डोक्यावरचं जंगल. म्हणजे माथेरानचा हा संपूर्ण जो डोंगर आहे हा विविध घनदाट झाडी आणि लाल पायवाटांनी भरलेला असा आहे. येथे जी पठारं आपल्याला दिसतात ना, त्यातली त्यांची जी बरीचशी जी टोकं आहे ते पूर्वेकडील, पश्चिमेकडील आणि दक्षिणेकडील दऱ्यांमध्ये कोसळलेली दिसतात आणि या कडांनाच खरं पॉईंट्स असं म्हणतात. आणि माथेरान हे इंग्रजांच्या काळामध्ये त्यांनी वसवलेलं आहे, त्यामुळे या पॉईंट्सना सुद्धा इंग्रजी नावं आहेत.
जर तुम्हाला माथेरानला पावसाळ्यात यायचं असेल ना तर कोणते पॉईंट्स बघणं फार गरजेचं आहे ते मी तुम्हाला आता सांगते. त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट आहे ना तो शार्लट लेक, त्यानंतर लुईसा पॉईंट, पॅनोरमा पॉईंट आणि इको पॉईंट. हे शार्लट लेकबद्दल महत्त्वाचं सांगायचं झालं तर हा एक मुख्य जलाशय आहे जो माथेरानच्या पूर्ण शहराला पिण्याच्या पाण्याचा पुरवठा करतो. आणि हे तसं पाहिलं तर सेफ आहे, पण इथे गर्दी असते, बऱ्यापैकी असते संडेच्या वेळेस.
येस.
काय मजा केली, काय कसं वाटतंय?
खूप खूप मज्जा, खूप मज्जा आली. मेन म्हणजे हा दिवस आपल्याला एकत्र जो घालवायचा होता तो आपण घालवला.
घालवायचा होता, घालवला, तसा घालवला.
जसा घालवायचा होता तसा घालवला. <laughs> दगड आहेत त्याच्यात.
खूपच खूपच मजा आली आणि आयतं जेवायला मिळालं मस्तपैकी.
हे विशेष आहे,
आणि सुमेधा असल्यामुळे आम्हाला भरपूर रील्स करायला मिळाल्या, जी आम्ही स्वतः स्वतः करू नाही शकत होतो.
जे आम्हाला कधीही मिळत नाही.
करू नाही शकलो आणि केवळ हिच्या हट्टापायी केल्या.
हा.
तर मार्केटमध्ये तुम्हाला असे अनेक मंकी दिसतील, त्यांना कोको कोला प्यायला दिलं आहे, गोळा खात आहेत, असं बरंच आम्ही दृश्य पाहिलं. काय झालं एवढं?
ए हाय, असा व्ह्यू तुम्ही कुठेच बघितला नसेल असा चांगला.
शी!
बोलत होते मी इकडे काही नाहीये.
<laughs> अरे देवा.
हा सुमेधाने शोधलेला पॉईंट. चला गार्डन आहे, गार्डन आहे.
तर रात्रीच्या वेळी आमच्या या हॉटेलचा व्ह्यू बघा किती सुंदर आणि भरपूर फोटोज इथे क्लिक केले, काही रील्स केल्या आणि ते ह्या इन्स्टा अकाउंटवर तुम्हाला पाहायला मिळतील. सो रात्रीच्या जेवणामध्ये आहे मस्तपैकी तांदळाची भाकरी, वांग्याचं भरीत आणि हे काय आहे बरं, अख्खा मसूर आहे, वाव.
अख्खा मसूर जे आपण डिमांड केली होती.
आणि ही आहे डाळ, कांदा, मस्तपैकी. आता हे मी गरम गरम भाकरी आहे, टेस्ट करते.
गरम गरम भाकरी. यम. सुख ते सुख.
अगं ते सुख सुख म्हणजे काय असतं ते?
मला सांगा सुख म्हणजे नक्की काय असतं, काय पुण्य असतं की ते घर बसल्या मिळतं.
घर बसल्या मिळतं. Good morning.
Good morning.
Good morning. आज आमचा दुसरा दिवस आहे माथेरानमधला आणि मस्त आरामात उठलो छानपैकी. आता हा आयता नाश्ता घेणार आहोत आम्ही. आयता हा शब्द महत्वाचा आहे.
ॲक्च्युली
आम्हाला उपास आहे आमचा दोघींचा, अंजली आणि माझा.
येस,
आम्हाला उपास,
त्यांच्यासाठी आम्ही पण साबुदाण्याची खिचडी एक्सेप्ट
हां
त्याच्यामुळे ह्या दोघांचा पण उपास आहे.
केलेली आहे.
उपवास आहे. तर आता आम्ही मस्त तयार झालेलो आहेत सगळेजण. नाश्ता करू आणि मग आता आम्ही चेकआउट करतोय. पण आम्ही बरंच फिरणार आहोत, परत इथे येणार आहे जेवायला आणि त्यानंतर आम्ही टॉय ट्रेनने प्रवास करायचा प्रयत्न आहे. बघू. वाटतंय मोना, असे कालपासून एवढे फोटो
नाही, तो सेपरेट केला
अच्छा, ओके ओके, नाईस.
काढले की आता मेमरी फुल.
पण आपलं हे नाही ना होत आहे, मन नाही भरत आहे.
मन नाही भरत आहे.
तेच तर आहे. अजून कुठले कुठले चांगले चांगले स्पॉट दिसतात ते, चला इथे फोटो काढू, तिकडे फोटो काढू, हेच चाललंय.
तर माथेरान फिरताना हे मी वॉशरूम पाहिलं. बरेच वेळा असं होतं की आपण एखादं हॉटेल बुक करत नाही, वन डेसाठी बरेच जण येतात, तर त्यांच्यासाठी हे वॉशरूम्स आहेत. पण मी खरंच आतमध्ये जाऊन चेक केलेलं नाही की ते किती स्वच्छ आहेत, पण आहेत. तर आज सोमवार असल्यामुळे थोडीशी गर्दी कमी आहे रविवारच्या मानाने, पण आहे, बऱ्यापैकी आहे. तर इथे दिवाडकर नाश्तागृह आहे जिथे मस्त वडापाव मिळतो असं माझ्या मैत्रिणीने सांगितलं, तर तुम्ही नक्की ट्राय करा. तर आता आम्ही चाललेलो आहे खंडाळा पॉईंट बघायला. तर हा आहे खंडाळा पॉईंट जो मार्केटपासून अगदी जवळ आहे. तर जर तुम्ही यंगस्टर्स असाल तर तुम्ही चालत नक्की हे सगळे पॉईंट्स कव्हर करू शकता. शोधत शोधत वाटा तुम्ही बघू शकता.
ते जायला ते बरं, तिथे घर आहेत.
तो तिकडनं इकडचा व्ह्यू, इकडनं तिकडचा व्ह्यू असंच असतं.
मोना, हा तिकडे घर आहेत, ती बघ दिसले, तिथून जायला असणार त्या पठारावर समोर.
शेती बीती,
ते पण पायऱ्या पायऱ्या शेती, पायरी शेती असते ना, दिसलं कोण डोंगर?
तांदूळ तांदूळ, हा बरोबर.
हा.
तर बरंच फिरल्यानंतर आम्हाला परत टॉय ट्रेनचं दर्शन झालं. सकाळी 8 वाजता पहिली टॉय ट्रेन सुरू होते, ती संध्याकाळी 5:20पर्यंत असते आणि ही ट्रेन म्हणजे प्रमुख आकर्षण आहे. तर हे आहे क्षितिज कॉटेज जिथे आम्ही राहिलो आणि याचे सर्वेसर्वा आमचे काका राजेंद्र मोरे यांच्याबद्दल खूप छान होतं जेवण तुमच्याकडे आणि खूप छान सोय आहे.
नमस्कार, धन्यवाद.
काय साधारण सांगाल तुमच्या?
माझं एवढंच म्हणणं आहे की जर माथेरानला याल तर नक्की विजिट करा क्षितिज कॉटेजला. आज तुम्ही तुमच्या मैत्रिणींना जसं इथं घेऊन आलात आणि जो आनंद घेतला आहे तसाच आपण पण आनंद घ्या आणि माथेरानला आल्यानंतर नक्की विजिट करा.
Thank you.
धन्यवाद.
तुम्हाला कसं वाटलं इकडे येऊन?
खूपच छान आहे की नाही? मेन म्हणजे आम्हाला एकदम सेपरेट एन्जॉय करता आलं.
आणि ज्यासाठी आलेलो पीस ऑफ माइंड ते इकडे आहे.
येस,
आणि सेकंडली म्हणजे जेवण,
एक नंबर.
जेवण जे अख्ख्या माथेरानमध्ये तुम्हाला कुठेही मिळू शकणार नाही, घरगुती एकदम छान जेवण
धन्यवाद, धन्यवाद.
घरगुती छान जेवण.
एक शांतता या क्षितिज हॉटेलमध्ये जी आम्हाला हवी होती.
जे आम्हाला इथे खरंच हा जास्त
येस.
सिरियसली आम्ही गर्ल्स म्हणजे आम्ही 40s cross बायकांनी आम्ही आज लेडीजनी आज पिकनिक केली इकडे आणि हा स्पॉट आम्हाला खूप आवडला.
खूपच आवडलं.
आम्हाला रील्स करता आले, कोणाचाही डिस्टर्बन्स नव्हतं
नव्हता.
नव्हता
आणि खूप मजा केली आम्ही. आणि त्यामुळे
हा,
आणि खूप कॉपरेट करतात ते.
काकांचं खरंच Yes.
या परत परत या.
Thank you.
नक्कीच
हो नक्की.
धन्यवाद.
नक्कीच नक्कीच. पिढी घ्यायची.
सो हे आहे आत्ता आमचं दुपारचं जेवण, निरोप समारंभ. <laughs> आणि ही खास खिचडी बनवून दिली काकींनी, सोमवार स्पेशल.
सोमवार.
कशी अंजू?
व्हेरी नाईस.
मस्त आहे.
मस्त.
जेवणाच्या बाबतीत प्रश्नच नाही इकडे. सजेस्ट कोणी केलंय?
Thank you Sumedha.
कॉम्प्लिमेंटरी आईस्क्रीम आहे आमच्यासाठी. Thank you Kshitij cottage. तर जेवून वगैरे आम्ही निघालेलो आहोत. परतीचा प्रवास माथेरानचा सुरू झालेला आहे. खूप छान वाटतंय. आणि मला देत नाही व्हिडिओ करायला.
तर आम्ही ते टॉय ट्रेनसाठी आलो आहे. इकडचे नियम असे की 45 मिनटं अगोदर तुम्हाला इथे यावं लागतं. जी टॉय ट्रेन तुम्हाला पकडायची आहे त्या वेळेच्या आधी 45 मिनटं. एका माणसाला फक्त 4च तिकीट्स मिळतात. आणि इकडचं जे सेकंड क्लासचं जे तिकीट आहे ते आहे 55 रुपये आणि फर्स्ट क्लासचं जे तिकीट आहे ते 95 रुपये. तर आम्ही 95 रुपयाचं तिकीट काढलेलं आहे. 8:20पासून या टॉय ट्रेन सुरू होतात आणि संध्याकाळी 5 वाजेपर्यंत या चालू असतात. तर असा हा आमचा माथेरानचा प्रवास अगदी सुखकर झाला, सेफ झाला. आम्ही फक्त 4च जणी होतो. वुमन्स पिकनिक होती आमची, पण खरंच आम्हाला ती गरजेची होती. एवढा आम्ही एकमेकींसाठी वेळ दिला, खूप धमाल मजा मस्ती केली. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा आणि आवडल्यास प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.